नाही नाही हे सगळे आरोप खोटे आहेत मी त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे दिले तर, ते काय ह्याला पैसे देऊन बी पाच महिने झालं इलेक्शनच्या आधी चार दिवस ती फीज भरायची म्हणून त्याने रणजित कासने माझ्याकडून पैसे घेतले आणि एक आठ दिवसात देतो मग मी तेव्हापासून त्याला तगादा लावला ना पैसे मागण्यासाठी मला जर त्याने जर इलेक्शन काय काय व्ही तर तसे दिले पैसे तर मी मागितले नसते ना मग मला जर ह्याला देऊन दे म्हणले असते मुंडे साहेब वगैरे कुणी हं आणि याच्या शिक्षणा जरी घेतल्या आणि ह्याला मी वारंवार येत होतो ऑफिसला पैसे मागाय मी पैसे द्या माझे बा माझे काय मला लागणार आहे थो देतो म्हणायचा मग हे मला कमी आठ पंधरा दिवसात कधी लाख रुपये दिले कधी त्या गिरीप्या ऐकून दोन लाख दिले असं व्यवहार केला नाही ह्याचा त्याचा काही संबंध नाही इन्काउंटर ना ही ती मनानंच काही बोलायले ना आता ही हे सगळं झाल्यानंतर की कुठल्या ह्याच्यामध्ये त्याचं ह्याचं ह्याला तपासात कुठं ह्याला पकडलं काय त्याचं तिकडं झालं मग आता खाली लोकाला काय आहे सांगा म्हणून ही बंधना मी त्यांना सुरू केलेली तुम्ही पैसे आहेत नेमके कसे दिले मी त्याला काय त्याच्या डायरेक्ट खात्यावर पैसे पाठविलेत ना त्यांनी मला पहिलं दुसऱ्याचं खातं दिलं तर मी गुजरातचं तर मी नाही त्याच्यावर टाकले मग मी मला तुझ्याच खात्यावर टाकतो बाबा मग त्या खात्यावर टाकले मी त्यांच्याच पैशाचे आर टी जीएस केलेले आहे ना मी एकंदरीत मला त्यानं साडेसात लाख रुपये दिले अडीच लाख रुपये राहिले मी त्याला पुन्हा काही मागितली बी नाही तर काय नाही काय नाही असलं तिचं तुम्ही अधीक्षक यांच्याकडे जो अर्ज केला आहे नेमका कधी केला होता नेमकं काय मी पोलीस अधीक्षक सत्तावीस सत्तावीस तीनला मी हे अर्ज केलेला आहे साहेबाकडं आणि ह्या दाव्याचा त्याचा काही संबंध आहे पैशाचा न्यायचा आधीच मी माझं तर त्याचं पैसे दिल्यापासून आठ दिवसापासून माझं त्याच्याकडे तगादा होता दावा तो आत्ता करायला आहे ना काय कुठं तो डिसमिस वगैरे तिकडे कुठं झाला काय ह्याचं नाही केलं नाहीतर ती आधी काही संबंध नाही तर माझ्या पैशाचा आत्ताच्या ह्याचा तर तर नाही ती उगं काहीतरी आपलं उगंच काहीतरी काय झालं काय आता खाली लोकाला काय सांगा म्हणून षड येईन हां लळू माझं स्वतःचं कंट्रॅक्शन आहे आणि त्या खात्यातून मी पैसे त्याला दिलेत ना काय आणि माझ पावती आहे आर टीचा सगळं नंबर आहे काय का किती काय केले काय नाही ते सगळं पुराव्यास येत आहे ना मी पुराव्यासही सगळं दिलेलंच दे। आहे मी आता एस पी साहेबाला तर अर्जच केलेलाच आहे ना आता ह्याच्याला काय शासन हे दिलं ते मी तर आता आता पैशाला लेकराला ह्याच्या शिक्षणासाठी दिले असून सुद्धा ही विनाकारण असले कुमानरावस्तो म्हणजे माणूस आहे काही काय ह्याच्यामुळे योग्य ते शासन व्हावं हे आपलं बस आपली काय आहे हे कारण हे माणुसकीला कलंकाचा असला माणूस लेकराला पैसे घेतो नाही दुसऱ्याचे नावं आणि मर्डर लावतो याला पद्धत नाही नाही आपल्या ह्याच्यात असले कशाला धंदे करायचे आपण काय त्या तपासात तिकडं त्यांना काय झालं की कुठं आढळलं तपास त्याच्यामध्ये त्याने तिकून जी पुन्हा त्यांना ती जागेवर काहीतरी कुणी वरिष्ठाने त्यांच्या काय केलं की तिथून यांनी बोलाय चालू केलं ना हे हे आठ चार आठ दिवसात दहा दिवसात काय ते आधी तर माझा हे पैशाचे काही संबंध नव्हता ना माझे माझे पैसे मी मागत होतो येत होतो जात होतो आपलं बस एवढंच आता सुरू झालं त्याचं किती वेळेस तुम्ही पैसे लागा नाही फोन करायचा ना मी त्याला मी फोनवरच हे केलं फक्त एक एक वेळेसच फक्त ऑफिसमध्ये आलो त्याच्या पुन्हा नाही ऑफिसमध्ये फक्त बाकी फोनवरच त्याची बाचाबाची झाली ती ना ऑफिसमध्ये पैसे द्या मला ही काय पद्धत नाही तुमची असं तसं म्हणून झाली ती त्यांचे वरिष्ठ होते तिथं गाजसाहेबसुद्धा बाजाबाजी होत असताना